शासनाची सेवा करताना प्राप्त अधिकारांच्या आधारे सामान्य लोकांची कामे मार्गी लावून दिल्यास त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारा आनंद कर्तव्यपूर्वीचं समाधान देतो. लोकसेवेतील हा आनंद हाच खरा ब्रह्मानंद. आपण साऱ्यांनी उत्कृष्ट कामकाज करून शासनाची प्रतिमा जपण्याचा प्रयत्न करावा, असं आवाहन जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी केलंय.
जिल्हाधिकारी कार्यालयातील सर्व विभागांचे अधिकारी, सर्व श्रेणीतील कर्मचारी यांचं प्रशिक्षण जिल्हा नियोजन सभागृहात पार पडलं. प्रशासकीय कामकाज आणि संवाद कौशल्य या विषयावर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. अप्पर जिल्हाधिकारी डॉक्टर अरविंद लोखंडे, निवासी उपजिल्हाधिकारी विनोद खिरोळकर आदी देखील उपस्थित होते. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले, यांनी maharashtra नागरी सेवा अधिनियम एकोणीसशे एकाहत्तर, त्यात असणाऱ्या सेवा संदर्भातील तरतुदी, सेवा हक्क अधिनियम, माहिती अधिकाराचा कायदा, वेळेचे महत्त्व, बंधन, सचोटी आणि कर्तव्य, कार्यालयीन स्वच्छता, सहागट्टे पद्धती, संचिकाची नोंदणी, नस्ती लेखन, पत्रव्यवहार, प्रशासनातील कौशल्य, बैठकांचं आयोजन व इतर इतिवृत्त लेखन अशा विविध बाबींविषयी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. जिल्हाधिकारी स्वामी म्हणाले, आपल्याकडे कामे घेऊन येणाऱ्या व्यक्तीच्या जागी स्वतः असल्याची कल्पना करून त्या व्यक्तीचे कसे वागावे, आलेल्या व्यक्तीशी किमान चांगले बोलणे, त्याचे म्हणणे ऐकून घेणे, शक्यतो कुणाचेही काम शक्यतो एकाच भेटीत व्हावे यासाठी त्यांना परिपूर्ण माहिती द्या, वारंवार चकरा मारायला लावू नका. आलेली पत्रे, निवेदने वेळीच दाखल घेऊन त्यांना तत्काळ उत्तर द्या. चांगली वागणूक दिल्यास लोकांमध्ये शासनाविषयी चांगली प्रतिमा निर्माण होते. त्यामुळे प्रशासकीय कामकाज करताना लोकांशी उत्तम संवाद ठेवणे हे महत्त्वाचं आहे, असं देखील त्यावेळी त्यांनी म्हटलं आहे. Bureau report, A I News, Chhatrapati Sambhajinagar.